लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
त्यांच्यामुळे खरं तर मी महाराष्ट्राच्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की मीडियानी या गोष्टी ताईंच्या प्रयत्नामुळे त्या बाहेर आल्या आणि संपूर्ण महाराष्ट्र नाही देशापर्यंत पोहोचवल्या.
खाली घ्या ना, खाली घ्या, खाली घ्या.
हे खूप दुर्दैवी आहे ज्या पद्धतीने हा बीड जिल्हा जो अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे आणि ह्या सुसंस्कृत जिल्ह्यामध्ये काही एक चार पाच लोकांमुळे आणि त्यांच्या गलिच्छ वागण्यामुळे एवढ्या सुंदर सुसंस्कृत बीड जिल्ह्याची बदनामी ही होते, खूप वेदना देणार आहे. कारण हा जिल्हा आम्हाला सगळ्यांना खूप प्रिय आहे. बीड जिल्हा आमच्या सुखदुःखात नेहमीच उभा राहिलेला आहे, याची जाणीव आम्हाला आहे आणि ती आमची जबाबदारी आहे. म्हणून आपल्याला बीडची आन बान आणि शान ही ज्या या चार पाच लोकांमुळे जी खराब होते ती आपल्याला ठीक करायचंय. आणि ह्या कुटुंबाला ज्याच्यावर अन्याय झाला, मी ताईंची खरंच मी त्यांच्या शौर्याचं धैर्याचं कौतुक करते की ज्या पद्धतीने त्या उभ्या राहिल्या आहेत, त्यांच्या तीन मुलं, सासू सासरे सगळ्यांची जबाबदारी घेत आहेत आणि स्वतःच्या नवऱ्याच्या खुनासाठी, न्यायासाठी त्या स्वतः लढतायत. खरंच एक खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे, खूप शिकण्यासारखं आहे ताई.
त्या कुटुंबात दोनदा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती. आपण आता पोलीस अधीक्षकांचे आपले बोलणे झालेले, नेमकं काय बोलणं झाले?
ते त्यांनी मला शब्द दिला, एस पी स्वतः म्हणाले की स्वतः लक्ष घालतील, ते स्वतः केस मॉनिटर करतायत. त्यामुळे मी त्यांना म्हणलं की आम्हालाही सगळ्यांना रेग्युलर अपडेट्स देत जा, कारण काही मदत किंवा ह्यांना काही संशय वाटत असेल तर त्यांनी मन मोकळेपणे, मला काळजी एकाची वाटते की ह्या भागात लोकांना बोलायला का भीती वाटते, म्हणजे ह्यांच्या मनात भीती वाटते. म्हणून मी या पुरुषांना विनंती केली आणि मीडियाला विनंती केली की तुम्ही सगळे थोडंसं मला दोन मिनिटं त्यांच्याशी एकटीशी बोलू दे, म्हणून मी पाच दहा मिनिटं त्यांच्याशी एकटीशी बोललेले. बऱ्याच गोष्टीही मला सांगितलेल्या आहेत. दुर्दैव आहे की छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात एका महिलेला भीती वाटते मन मोकळेपणे बोलण्यासाठी. खरंच आपल्या सगळ्यांचंच अपयश आणि खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे.
ताई, परभणी असेल, बीड असेल आणि दोन्हीकडे.
एसपीना यांनी एसपीला एक निवेदन दिलं होतं.
पंधरा दिवसात
जे प्रकरण आपण बघितले तर यामध्ये अनेक म्हणजे खूप वेळ जातोय, तरी सुद्धा काही न्याय मिळत नाही. अजूनही कुटुंब ते न्यायाच्या प्रतीक्षेत.
आमची मागणी सरकारकडे आहे की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये, मग बीडची घटना असू दे किंवा परभणीची घटना असू दे, फास्ट ट्रॅक कोर्टमधून या सगळ्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि झिरो टॉलरन्स अगेन्स्ट व्हायलन्स, म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात अशा घटना कधी झाल्या नाही. एक दोन लोकांमुळे राज्याचं नाव देशात खराब होते, देशामध्ये हेडलाईन्स येतात. त्यामुळे या एक दोन लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे आपल्या सुसंस्कृत राज्याचं नाव देशपातळीवर खराब होतं.
त्यांनी पोलीस अधीक्षकांना एक अल्टिमेट दिलेला आहे, पंधरा दिवसात नाही न्याय लागला तर तो पोलीस अधीक्षकाच्या कार्याचं उपोषण बसणार आहेत.
पोलिसांनी पोलिसा
एखाद्या महिलेला आपल्या नवऱ्याच्या न्यायासाठी उपोषण करावं लागत आहे.
नाही, मी त्यांना हे खूप खूप वेदना देणार आहे, अस्वस्थ करणार आहे. मी ताईंनाही विनंती केली की आम्ही मी आज कालच खरं तर मी ते येणार आहे मला माहिती होतं, त्याच्यामुळे मग ते ठरला आपला प्रोग्राम की आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची आजही वेळ मागितली आहे. समजू शकते की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, बिझी आहेत, पण माझी विनंती आहे त्यांना विनम्र की एक पाच दहा मिनिटं आज किंवा उद्या जर माननीय मुख्यमंत्र्यांना मला दिली तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आज बीडमध्ये ज्या घटना आणि ज्या माझ्या कानावर आल्या त्या मला माननीय मुख्यमंत्र्यांनी
तुम्ही बोलू नका.
खरंच या पहिल्या कुटुंबाने सीआयडी
सांगायच्या.
पोलिसांनी तपास केला नाही.
आणि एसआयटीची स्थापना करावी अशी मागणी देखील त्यांची वारंवार मागणी आहे त्यांची.
हो, माझी माझं एस पींचं त्याच्याबद्दल बोलणं झालंय, ते मला डिटेल त्याची माहिती देणार आहेत. त्याच्यामुळे एस पी मला म्हणाले की मी स्वतः लक्ष घालतोय, मी स्वतः ती केस मॉनिटर करतोय, असं जर एस पी म्हणत असतील तर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूया.
ताई, पोलिसांनी तपास केला नाही त्यामुळे त्याला प्रमोशन देण्यात आलं असं सांगितलंय.
ताई, राजकीय दबाव या पूर्ण प्रकरणावर वाटतोय आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचाही विषय खूप
एक एक
एकूण गृह
चाललेला आहे.
एक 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 प्रश्न विचारा.
मात्र अ, अजूनही त्या संदर्भात काल अजितदादांना जेव्हा विचारलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना विचारा नैतिकतेचा, कारण मी सुद्धा स्वतः राजीनामा दिला.
एक नैतिकतेबद्दल सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे की नैतिकता आणि ह्यांची कधी भेटच झाली नाही. मी म्हणत नाहीये, हे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे. त्यामुळे खूप दुर्दैव आहे की राज्याची बदनामी होते, जिल्ह्याची बदनामी होते, त्यांच्या संघटनेची
तुम्ही मॅन्युफॅक्चरर असाल, तुम्ही शेतकरी.
वाटते की नैतिकतेने एखादा असता तो म्हणला की राज्याची सगळ्यांची बदनामी होत असेल तर मी थोडा वेळ नैतिकतेमुळे बाजूला होतो. आणि ते बीडचे पालकमंत्री त्यांनीही त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते या इरिगेशन स्कॅमचे तेव्हा त्यांनी घेतलाच होता ना निर्णय तो. अनेक अशी उदाहरणं आहेत ज्यांनी नैतिकतेवर राजीनामे त्या काळात दिले होते.
ताई पोलीस ताई पोलिसांनी तपास केला नाही त्यामुळे त्यांना बदली करण्यात आली आणि त्यांना प्रमोशन देण्यात आलं. गृह मंत्रालयाचा कारभार कसा चालतोय असं वाटतंय?
नाही नाही ह्याची माहिती घ्यावी लागेल. त्यांनी मला आता त्याची सगळी माहिती दिलेली आहे. मी म्हणूनच माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली, कारण का ते या राज्याचे गृहमंत्री देखील आहेत. त्यामुळे इथे नक्की फील्डवर काय चाललेलं आहे हे जे आम्ही फील्डवर आज ऐकलेलं आहे ते आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणं हे गरजेचं वाटतं आणि तातडीने त्यांना आम्ही वेळ मागितलेली आहे.
ताई, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांची माहिती जी आहे ती विकिपीडियावरती खोटी आहे असं अं, सांगितलं जातं, चुकीची माहिती त्या ठिकाणी टाकली जाते.
ते जर अशा चुकीच्या माहिती टाकत असतील तर आपल्या I T act प्रमाणे आपण सगळ्यांनी मला वाटतं कंप्लेंट करावी आणि डिपार्टमेंट कडून ते तातडीने काढून घेतलं पाहिजे.
ओके.
Thank you.